नमस्कार मित्रांनो, मी विशाल पाटील आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे स्वामी समर्थ कृषी उद्योग आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपण हे जे व्हिडिओ करतो हे स्वामी समर्थ ॲग्री कन्सल्टन्सी आणि स्वामी समर्थ कृषी उद्योग या फर्मच्या सभासद शेतकऱ्यांच्यासाठी आहेत. मित्रांनो, आपला जो मागचा व्हिडिओ होता जी एचा वापर कसा करावा किंवा लांब मानेच्या द्राक्षामध्ये जी एचे कोणत्या पद्धतीने व्यवस्थापन करावं, या व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट अशा आल्या की तुम्ही बेदाण्याच्या जी एमध्ये मार्गदर्शन करायला पाहिजे. म्हणून आजचा आपण व्हिडिओ हा फक्त बेदाण्याच्या द्राक्षासाठी जी एचं ॲप्लिकेशन कसं असावं या विषयाचा करत आहे. मित्रांनो, कमेंट तर लगेच आला पण व्हिडिओ करायला थोडा वेळ लागला, कारण माझ्याकडं माझी स्वतःची दहा एकर डाळिंब बाग, तीन एकर पेरू, पाच एकर द्राक्ष बाग आणि याच्यामध्ये चाललेली सगळी कामं, या कामाच्या व्यापातनं वेळ काढणं आणि तुमच्यासाठी व्हिडिओ करणं हे लगेच जमलं नाही, म्हणून व्हिडिओ थोडा लेट झाला. पण व्हिडिओचा विषय खूप माहितीपूर्ण आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. ज्या पद्धतीनं आपण फ्लावरिंग स्टेजमध्ये कोणत्या पद्धतीनं काळजी घ्यायला पाहिजे होती या संदर्भातला जे मार्गदर्शन केलेला जो आपला मागचा व्हिडिओ होता, या व्हिडिओनंतर मला खूप साऱ्या शेतकऱ्यांचे बेदाण्यासाठी स्पेसिफिक जी एचं शेड्यूल काय असेल या संदर्भातले कमेंट्स आल्या, तर त्याच्या अनुषंगाने पण आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जसं आपण सांगितलं की थंडी जास्त असल्यामुळं या वर्षीच्या ज्या फ्लॉवरिंगच्या स्टेजेस आहेत त्या ह्या खूप मागे पुढे होत आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये अजून काही ठिकाणी ज्या लेट छाटलेल्या बागा आहेत ह्या बागा फुटण्यासाठी सुद्धा खूप व्हेरिएशन आहे. मग अशा कंडिशनमध्ये ज्यावेळी तुमची बाग फुटण्यासाठीच व्हेरिएशन असतं त्यावेळी ती बाग फुटल्यानंतर तिच्या सगळ्या स्टेजेसमध्ये तुम्हाला व्हेरिएशन दिसत असतं, जेणेकरून तुमच्या शेंड्याची चाल असेल, तुमच्या घडाचा विकास असेल, तुमच्या फ्लॉवरिंगच्या स्टेजेस असतील, फ्लॉवरिंगमधनं सेटिंग जाण्याच्या स्टेजेस असतील. आणि ह्या सगळ्या मित्रांनो द्राक्ष पिकामध्ये काम करत असताना दिवसावर काम करायला पाहिजे, पण त्या त्या गोष्टी कधी करायला पाहिजे जर कंडिशन्स चांगली असतील तर. पण ज्यावेळी कंडिशन्स थोड्या खराब असतात अशा वेळी दिवसावर काम न करता तुम्ही स्टेजेस बघून द्राक्ष पिकामध्ये काम करायला पाहिजे. आणि मग त्याचाच परिपाक म्हणून आज आपण हा व्हिडिओ करत आहे. आता आपण ज्या बागेमध्ये उभा आहे, आता ह्या बागेचा साधारणपणे सहा तारखेला साठावा दिवस पूर्ण होईल आणि साठ दिवसाच्या दरम्यान प्लॉट जात असताना आज जर आपण तीन तारखेला व्हिडिओ करतोय तर समजून चला की आज साधारणपणे सत्तावन्नावा दिवस आहे असं समजा. पण ह्या सत्तावन्न दिवसाच्या पिरियडमध्ये ह्या बागेला मोठा जी आहे हा फक्त एकच वेळ घेतलेला आहे. याचं कारण ज्या स्टेजेसमध्ये जी एचं द्राक्षवेलीला गरज आहे ती स्टेज जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत जी ए देण्यात काय पॉईंट नाही किंवा दिलेल्या जी एचे तुम्हाला पाहिजे तसे रिझल्ट मिळणार नाही. म्हणून या पुढच्या काळामध्ये द्राक्ष पिकामध्ये काम करत असताना प्रत्येक वेळी स्टेज महत्त्वाची आहे आणि ती स्टेज समजून घेऊन काम करायला पाहिजे. आता बेदाण्यामध्ये कोणत्या पद्धतीनं जी एचं ॲप्लिकेशन करावं या संदर्भात आपण बोलूया. मित्रांनो, बेदाना करण्यासाठी काही विशिष्ट व्हरायटी आहेत. याच्यामध्ये सगळ्यात जास्त चांगला बेदाना आत्तापर्यंत आपण थॉम्सन या व्हरायटीचा करत होतो. त्याच्या सोबतीला टू ए क्लोन नावाची व्हरायटी आहे, तास गणेश नावाची व्हरायटी आहे, काही ठिकाणी सुधाकर जातीचा सुद्धा बेदाण्यासाठी उपयोग केला जातो. आणि या सगळ्या राऊंडमधल्या व्हरायटी आहेत. बेदाण्यामध्ये दोन प्रकार आहेत, एक राऊंड बेदाना आणि एक एलॉंगेटेड बेदाना. आता राऊंड बेदाण्यामध्ये विषय असा असतो की जो बेदाना आहे तो जेवढा गोल असेल तेवढं तुम्हाला त्याची किंमत जास्त चांगली मिळते. आणि लांब व्हरायटीमध्ये एक विषय असतो की लांब मणी हा दोन्ही साईडला फुगलेला पाहिजे आणि मध्ये थोडासा दोन्ही साईडला निमुळता आणि मध्ये थोडासा फुगलेला पाहिजे, ज्याला सुंटेखानी बेदाना असं म्हणतात. या बेदाण्याला खूप चांगली किंमत आहे. मग ह्या पद्धतीची द्राक्ष तयार करत असताना तुम्ही जीएचं व्यवस्थापन कसं करायला पाहिजे? तर मित्रांनो, जर तुम्ही राऊंड व्हरायटीत काम करत असाल तर ह्या राऊंड व्हरायटीमध्ये फ्लावरिंगचे जीए तुम्ही शक्यतो टाळायला पाहिजेत. म्हणजे फ्लावरिंग स्टेजमध्ये जसं आपण चौतीस, सदतीस, चाळीस, त्रेचाळीस हे जे जीए घेतो एक दिवस किंवा दोन दिवस आडानं स्टेजेस बघून, हे जीए राऊंड व्हरायटीमध्ये ज्या द्राक्षाचे तुम्हाला बेदाणे करायचे आहेत हे तर घ्यायला नाही पाहिजेत. जेणेकरून जर तुम्ही ते जीए घेतले तर तुमची व्हरायटी कोणती जरी असली तरीही तिला थोडं टोक निघतं आणि त्या बेदाण्याची क्वालिटी घसरते. परिणामी बाजारात तुम्हाला जो रेट पाहिजे तो मिळत नाही. आणि हे टाळायचं असेल तर तुम्ही फ्लावरिंगच्या स्टेजमध्ये राऊंड व्हरायटीमध्ये बिलकुल जीए नाही घ्यायला पाहिजे. मात्र जर तुम्ही लांब मण्याच्या व्हरायटीमध्ये, मग त्याच्यामध्ये साधी सोनाका आहे, माणिक चमन आहे, काही ठिकाणी सुपर सोनाका, अनुष्का या व्हरायटीचा सुद्धा बेदाणा केला जातो. लांब मण्याची द्राक्षे असतील आणि याचा जर तुम्ही बेदाणा करायचा विचार करत असाल तर या व्हरायटीमध्ये मात्र तुम्ही हमखास जीएचा उपयोग करायला पाहिजे. मात्र हा जीएचा उपयोग करत असताना माणिक चमनसारखी जी व्हरायटी आहे ही खूप जीएच्या प्रॅक्टिससाठी सेन्सिटिव्ह व्हरायटी आहे. याच्यामध्ये जीएच्या थोड्या जरी प्रमाण कमी जास्त झालं तर त्याचे घड आणि त्याची देंड हार्ड होण्याचा धोका आहे. जो बेदाण्यासाठी द्राक्ष आपल्याला तयार करायचे आहेत, ही द्राक्षाचा घड असेल किंवा त्या द्राक्ष मण्यासाठीचा जो देठ असेल तो नाजूक राहणं, तो पातळ राहणं हे भविष्यातल्या द्राक्षाच्या क्वालिटी उत्पादनासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. जर तुम्ही जी द्राक्षे तयार करत आहात ह्या द्राक्षाचे देठ किंवा त्या द्राक्षमण्याचा त्याला पकडून ठेवणारा जो देठ आहे किंवा द्राक्षाचा जो टोटल मधला <clears throat> सर्व मणी जिथं चिकटलेला असतात तो देंडा आहे, हा जर जाड झाला तर तुमचा बेदाण्यावर बेदाणा लवकर वाळत नाही.
त्या बेदाण्याला पाहिजे तशी क्वालिटी, गुणवत्ता मिळत नाही. म्हणून सगळ्यात पहिली प्रायोरिटी ही असायला पाहिजे की बेदाण्यासाठी जी द्राक्षे तुम्ही सोडली आहेत त्याची व्हरायटी कोणती आहे आणि त्या व्हरायटीला GA देताना कोणत्या काळजी घ्यायची आहेत. तर माणिक चमन, साधे सोनाका ह्या व्हरायटीमध्ये तुम्ही पंधरा पी पी एमच्या वर GA द्यायला नाही पाहिजे. आणि हा पंधरा पी पी एमचा GA देत असताना सुद्धा जर तुमचे देठ वाढत असतील, तुमचा देंडा हार्ड होत असेल तर तुम्ही जी एचं ॲप्लिकेशन कमी करायला पाहिजे. खूप साऱ्या शेतकऱ्याकडं पाण्याचा टी डी एस हा विषय अजूनही दुर्लक्षित आहे. म्हणजे खूप साऱ्या शेतकऱ्यांना पाण्याच्या टी डी एसचा आणि जी एच्या परिणामाचे मिळणारे रिझल्ट काय येणार हे माहीत नाही. जर तुमच्या पाण्याचा टी डी एस हा जास्त असेल तर तुम्हाला तुमच्या जी एचे परिणाम पाहिजे तसे मिळणार नाहीत. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे पाणी तुम्ही जी एसाठी वापरणार आहेत या पाण्याचा टी डी एस काय आहे, या पाण्याचा पी एच काय आहे हे सगळ्यात पहिलं चेक करून घ्या. शिवाय बेदाणा असू दे किंवा मार्केटिंगची द्राक्षे असू देत, ज्या द्राक्षाला तुम्ही जी एचं ॲप्लिकेशन करणार आहे त्या पाण्यासाठी तुम्ही बाजारात खूप सारे पी एच बूस्टर्स मिळतात, याचा उपयोग हमखास करायला पाहिजे. पण मित्रांनो, दुर्दैवानं एक गोष्ट खरी आहे की बाजारात जरी काही औषध पाण्याचा पी एच कमी करणारी मिळत असतील तरीसुद्धा ती टी डी एसवर कितपत काम करतात हाही एक संशोधनाचा विषय आहे. ते समजून घेताना की मी देत असलेला GA उपयोगी आहे का अनुपयोगी आहे, त्याचे मला चांगले परिणाम मिळतात की त्याचे मला वाईट परिणाम मिळतात, ह्या गोष्टी समजून घेत असताना तुम्ही तुमच्या घडाचं निरीक्षण प्रत्येक दिवशी करणं आणि त्या निरीक्षणाच्या तुम्हाला येत असलेल्या परिणामांचा विचार करून ॲप्लिकेशनची मात्रा कमी किंवा जास्त करणं हे द्राक्ष शेतीमध्ये अत्यंत गरजेचं आहे. आता या पुढं जर तुम्ही सेटिंगमध्ये गेलात तर तुमच्याकडं राऊंड व्हरायटी असेल तर तुम्ही बावन्न त्रेपन्न दिवसाच्या आत त्याला मोठ्या जी एचा विचार करायला नाही पाहिजे. बेदाण्यामध्ये आजपर्यंतच्या ज्या प्रॅक्टिस होत्या किंवा बेदाण्यामध्ये दोन प्रकारचे बेदाणे विकले जायचे, जसं विदाऊट GA आणि GA. काही ठिकाणी बेदाण्याच्या द्राक्षामध्ये जी एचा वापर हा शून्य पर्सेंट केला जातो आणि काही ठिकाणी तो मापक पण जी एचा वापर केला जातो. तर तुम्हाला सगळ्यात पहिलं ठरवून घ्यायचं आहे की तुम्ही जे द्राक्षे तयार करणार आहेत ते विदाऊट GA करणार आहेत की GA सहित करणार आहेत. विदाऊट GA आणि GA सहित ह्या दोन द्राक्षामध्ये बेदाण्याची जी साल असते ह्या सालीच्या आवरण म्हणजे त्याच्या जाडीवर खूप मोठा परिणाम होत असतो आणि ह्या सालीचा जाडी याच्यावरच बेदाना मार्केटमधल्या बेदाण्याचा दर ठरत असतो. म्हणून तुम्ही बेदाण्यासाठी जरी द्राक्षे तयार करणार असाल तर तुमची व्हरायटी आणि जी एचं ॲप्लिकेशन हे सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो समजून घ्या, डोळसपणे काम करा.
साध्य काय करायचं हे समजून तुम्ही जी एचं ॲप्लिकेशन ठरवा, अन्यथा अतिरिक्त दिलेला GA तुम्हाला उत्पादन जास्त नाही तर उत्पादन कमी करण्यासाठी काम करत. जसं आपण सांगितलं की GA घेत असताना जी एचं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे, त्याच पद्धतीनं GA घेत असताना GA कोणता घेताय हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण बेदाण्यासाठी जो आपण जी एचं ॲप्लिकेशन करतो, हे जी एचं ॲप्लिकेशन माझ्या मते एक तिथं दोन वेळा आपण करत असतो, मण्याच्या जाडीच्या जाडी कशी मिळाली याच्यावर ठरवतो. तर मला वाटतं की तुमच्याकडं बेदाण्यासाठी दहा एकराचा जरी प्लॉट असेल तर एक एकरसाठी या वर्षी तुम्ही प्रोजिब इझी नावाचा जो GA येतो मार्केटमध्ये, हा प्रोजिब इझी नावाचा GA वापरला आणि याच्यासोबत बुमर नावाचं एक स्टोराईड येतं एकरी दोनशे पन्नास मिली आणि ग्लास्कोचा सिक्स बी ए एकरी पाच ग्राम आणि याच्यासोबत गुल्को कॅल्बोर एकरी एक लिटर, या पद्धतीचा डोस जर तुम्ही स्प्रे घेतलात तर तुमची बेदाण्यासाठीची जी द्राक्षे आहेत, मग तुमची जर राऊंड मण्याची जर व्हरायटी असेल म्हणजे थॉम्सन असेल, टू क्लोन असेल, तर तुम्हाला एकसारखा गोल आकाराचा त्याचा मनी मिळेल. आणि जर तुमची लांब मण्याचे द्राक्षे असतील म्हणजे साधी सोनाक असेल, माणिक चमन असेल किंवा अनुष्का सुपर अशा कोणत्या व्हरायटीमध्ये जर तुम्ही बेदाणा करत असाल तर तुम्हाला जशी मण्याला लांबी पाहिजे त्या पद्धतीनं किंचित लांबी, आणि जसं मी सांगितलं की पुढचं टोकन मागचं टोकन निमुळतं आणि मध्ये थोडा फुगलेला, अशा पद्धतीचा जो आयडियल बेदाणा तुम्हाला पाहिजे तो बेदाणा मिळण्यासाठी मदत होईल. आता बेदाण्यासाठी बऱ्याच वेळेला तुम्ही जे पी जी आर वापरता, ह्या पी जी आरचा ज्यावेळी तुम्ही बेदाण्यासाठी द्राक्ष हार्वेस्ट करणार आहे आणि बेदाणा करण्यासाठी ती द्राक्षे जाळीवर पसरणार आहे, त्यावेळी या पी जी आरचा तुम्हाला परिणाम आणि दुष्परिणाम दिसत असतो. त्यावेळी तुमच्या मण्यावर काळे डाग येणं, देठाजवळ काळे स्पॉट पडणं ह्या गोष्टी घडू नयेत म्हणून ह्या पद्धतीनं GA वापरत असताना किंवा पी जी आर घेत असताना खूप विचारपूर्वक आणि चांगल्या दर्जाचा GA वापरा. मी आता जसं सांगितलं की तुमच्याकडे दहा एकर जरी द्राक्षे असतील तर यावर्षी एक एकरला प्रोजिब इझी वापरा, ग्लुकॉन कॅल्बोर वापरा, ज्यामुळे तुमचा घड लवचिक राहील, मनी लुसलुशीत राहील, त्याची फुगवण आयडियल पद्धतीनं म्हणजे जशी तुम्हाला पाहिजे तशी. बेदाण्यामध्ये जास्त जी एचा वापर करायचा नसतो, GA खूप लिमिटेड वापरायचा असतो आणि आपल्याला आपला हेतू साध्य करायचा असतो. या काळामध्ये तुमचं जर लांब मण्याचे द्राक्षे असतील तर तेरा चाळीस तेरा सारखं खत, त्याच्यासोबत झिरो बावन्न चौतीस सारखं खत, आणि तुमचे जर गोल मण्याचे द्राक्षे असतील तर झिरो बावन्न चौतीस आणि झिरो झिरो पन्नास सारखं खत देऊ शकता किंवा फॉस्फरिक ॲसिडसारखं ॲसिड देऊ शकता. या काळामध्ये दिलेली खतं उचलण्यासाठी फॉस्फरस आणि पोटॅश अपटेक बॅक्टेरियाचा उपयोग करा. मिलीबगचं भविष्यात त्रास होऊ नये म्हणून मिलीबगसाठी एखादं ड्रेंचिंग करा. मिलीबगसाठी जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तसं मोमेंटो एनर्जीचे दोन स्प्रे आणि एपिकॉनचे दोन स्प्रे असं प्लॅन करा, जेणेकरून तुमच्या बागेमध्ये तुम्हाला मिलीबग आणि मण्याच्या फुगवणीसाठी त्रास होणार नाही. त्याच्याशिवाय भुरीसाठी मार्केटमध्ये जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, लुना, ॲक्रेसिओ, मेरिऑन, निसिडम अशी खूप सारी बुरशीनाशक आहेत. दर पाच ते सहा दिवसाने याच्यातलं एखादं ॲप्लिकेशन करा. तुमच्याकडे जर इक्विपमेंट चांगला असेल, चिमासारखं, ई एस एस सारखं जर फवारणी यंत्र असेल तर दहा दिवसातनं एकदा थायोन्यूट्रीसारखा गंधक एकरी सहाशे ग्रामनं जर तुम्ही दिलात तर तुम्हाला भुरीला खूप चांगला परिणाम. त्याचबरोबर जर हवा कोरडी झाली, तापमान वाढलं तर लाल कोळी या किडीसाठी एखादं कोळीनाशकाची फवारणी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा प्रयत्न जर आवडत असेल तर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. माझे व्हिडिओ कुठून बघत आहात याबाबत मला कमेंट करा. माझा व्हिडिओ कसा वाटला याबाबत कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.